घरात oven नाही आहे आणि केक खायला मनापासून आवडतो, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम soft, fluffy आणि टेस्टी rava cake, जो तुम्ही gas वर, cooker मध्ये किंवा एक सिंपल भांडं वापरून सुद्धा बनवू शकता, तेही खूप इझी स्टेप्समध्ये. soft rava cake बनवण्यासाठी पहिल्यांदा 1 कप रवा घ्यायचा आणि आजची recipe सिंपल आणि इझी बनवण्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेणार आहोत. त्यात 1 कप रवा टाकायचा आणि त्यासोबत अर्धा कप साखरही टाकायची. अर्धा कप साखर म्हणजे किमान 6 ते 7 चमचे साखर घ्यायची. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार साखर कमी जास्त सुद्धा करू शकता. आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये आणि ह्याची एक फाईन पावडर बनवायची आहे. एकदम इझी recipe आहे, काही जास्त मेहनत सुद्धा लागणार नाही. आपला केक सॉफ्ट बनवण्यासाठी आपण यात टाकणार आहोत 1/4 टेबलस्पून तेल. केकला थोडं फ्लफी बनवण्यासाठी त्यामध्ये आपण टाकणार आहोत अर्धा कप दही. दही आंबट नसलं पाहिजे, फ्रेश दही असलं पाहिजे. आता आपण घेणार आहोत अर्धा कप दूध. ना गरम ना थंड, नॉर्मल रूम टेम्परेचरवालं दूध घ्यायचं आहे. आता सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आपण आणि हे बघा, एकदम परफेक्ट बॅटर तयार झालेला आहे. आता हा बॅटर एका बाउलमध्ये काढून घ्यायचा आणि हा बॅटर आपण झाकून ठेवूयात, 5 ते 7 मिनिटं रेस्ट होऊ देऊयात. आजची recipe आपण oven मध्ये नाही बनवणार आहोत, आपण बनवणार आहोत एका मोठ्या भांड्यात, तेही gas वर. तुम्ही ही recipe cooker मध्ये सुद्धा बनवू शकता. भांड्याला आधी प्री हीट करून घ्यायचं 10 मिनिटं. आता एक केक टिन घेऊन त्याला तुपाने किंवा ऑइलने ग्रीसिंग करून घ्यायचं. आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट झाली आहे आणि तुम्हाला जर ही जास्त थिक वाटत असेल तर तुम्ही त्यात थोडंसं दूधही ॲड करू शकता. केकला फ्लफी बनवण्यासाठी आपण टाकणार आहोत एक पॅकेट ENO म्हणजेच fruit salt. याने केकला एक चांगला कलर येतो आणि फ्लफी सुद्धा बनतो. आणि थोडंसं व्हॅनिला essence सुद्धा ह्याच्यात टाकायचं आहे. तुम्ही इलायची पावडर सुद्धा टाकू शकता व्हॅनिला एसेन्सच्या जागी. बॅटरला आपण केक टिनमध्ये ट्रान्सफर करायचं आणि त्यावरती बदाम पिस्ताने गार्निश करून घ्यायचं. तुम्ही त्या जागी टुटी फ्रुटी सुद्धा ॲड करू शकता. आता गॅसला लो मिडियम फ्लेमवर ठेवून केक टिन भांड्यात ठेवायचं आणि वरून एका प्लेटने त्या भांड्याला झाकून ठेवायचं. किमान 40 ते 45 मिनिटं केकला बेक होऊ द्यायचं. आपला rava cake तयार झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता, चाकूला मिश्रण अजिबात चिटकत नाहीये, म्हणजेच आपला rava cake एकदम परफेक्टली तयार झालेला आहे. केकला 10 मिनिटं थंड होऊ द्यायचं आणि आपला केक खाण्यासाठी एकदम तयार. तुम्ही सुद्धा ही recipe नक्की ट्राय करून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.